मला असं वाटतं की आम्ही जो विषय घेऊन आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उतरलेलो आहे, सामाजिक लोकशाहीचा, गेल्या 70 वर्षाच्या राजकारणामध्ये इथल्या वंचित समूह जे आहेत त्यांना खऱ्या अर्थाने लोकशाहीमध्ये कुठलाही हिस्सा अधिकार मिळाला नाही. त्यांच्या हक्काची एक लढाई घेऊन आम्ही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उतरलेलो आहोत. आणि मला असं दिसत आहे की ह्या सर्वच इथल्या प्रस्थापित पक्षांना आमचं कुठेतरी भीती वाटते आहे. म्हणजे त्यांचं जो राजकारण आहे त्या राजकारणाला शह देणारं हे राजकारण आहे असं त्यांना कुठेतरी वाटत आहे. आणि त्यामुळे याच्यातून मोदीला हरवायचं आहे, भाजपला हरवायचं आहे, पण त्या भानगडीमध्ये कुठेतरी वंचितांचं राजकारण पुढे जाईल याची कुठेतरी भीती आहे.